सुप्रभात विद्यार्थी शिक्षक आणि पालकांनो दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत साथी, साथी, या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा तत्पूर्वी या स्पर्धेची प्रवेशिका केव्हा कशी आणि कुठे जमा करायची याचं मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या वाहिनीवर प्रसिद्ध झाला आहे तो तुम्ही काळजीपूर्वक पहा तुम्ही अजूनही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा प्रवेशिका जमण्या जमा करण्यापूर्वी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासून मगच जमा करा म्हणजे तुमच्या चुका होणार नाही आजचा कुपन क्रमांक ब्याऐंशी प्रश्न सवाई गंधर्व महोत्सव कोणत्या शहरात होतो मुंबई नाशिक पुणे तर पर्याय क्रमांक तीन पुणे हा अचूक असून त्यासमोरील चौकटीत तुम्ही टिकची अचूक खून करायची आहे आणि आपले उत्तर नोंदवायचे आहे पर्याय क्रमांक कात्रीने डॉट डॉट केलेला भाग कापायचा आहे एक सगळ्यात महत्वाची सूचना अनेक विद्यार्थ्यांकडे मधल्या काही क्रमांकाचे कुपन नाही आहेत हरवले आहेत चुकले आहेत अशा विद्यार्थ्यांनी त्या जागा रिकाम्या सोडू नये तर त्याऐवजी कोणत्याही क्रमांकाचे कुपन किंवा पुढच्या क्रमांकाचे ची कूपन चिकटवावे चला स्पर्धेत सहभागी होऊया लाखो कोटी रुपयांची बक्षिसे जिंकूया आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक व शेअर करा धन्यवाद